खरं तर आपल्या आयुष्यात जे काही घडतं त्यावरून आपल्याला कायमच देवावर किंवा नशिबावर काही ना काही तक्रार असते. आणि ही तक्रार होणं साहजिकच आहे, कारण आपण फक्त तेवढंच पाहू शकतो, तेवढंच समजू शकतो जेवढं आपलं विचारांचं व अनुभूतीचं वर्तुळ असतं. पण त्या नियतीची योजना आपल्या कल्पनेच्या कितीतरी पलीकडची असते. आज आपण अशीच एक कथा पाहणार आहोत, ज्यात भगवान गौतम बुद्धांनी नियतीच्या अद्भुत योजनेचं अत्यंत सुंदर स्पष्टीकरण दिलं आहे. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात जे काही घडतं ते सगळं काही एका उच्च योजनेनुसारच घडत असतं. तर चला जाणून घेऊया गौतम बुद्धांनी नियतीच्या योजनेचा अर्थ कसा उलगडून दाखवला. गौतम बुद्धांची प्रेरणादायक कथा, नियतीची योजना. एका वेळेस बुद्ध शांतपणे डोळे बंद करून ध्यानमग्न अवस्थेत बसले होते. तेवढ्यात एक माणूस त्यांच्या जवळ आला आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, त्रास, समस्या एकामागोमाग एक सांगू लागला. पण बुद्धांनी ना डोळे उघडले ना त्या माणसाकडे पाहिलं. माणूस थोडासा चिडून म्हणाला, बुद्धा, माझ्यासारख्या कित्येक लोकांच्या आयुष्यात इतकं दुःख आहे आणि तुम्ही मात्र एखाद्या पाषाणमूर्तीसारखे शांत बसलेले आहात. त्याचे हे बोल ऐकून बुद्धांनी हळूहळू डोळे उघडले आणि अत्यंत शांतपणे त्या माणसाकडे पाहू लागले. माणूस पुन्हा म्हणाला, बुद्धा, मला तुमच्याकडे एक तक्रार आहे. बुद्ध म्हणाले, कसली तक्रार? माणूस म्हणाला, तुमच्याकडे जे कोणी येतं तुम्ही प्रत्येकाला त्यांच्या समस्येचं उत्तर देत नाही. अनेक वेळा तुम्ही फक्त शांत बसून राहता. असं वाटतं की तुम्ही एखाद्या मूर्तीसारखे आहात ज्याच्यावर आमच्या दुःखांचा काहीच परिणाम होत नाही. बुद्ध म्हणाले, मी तर फक्त लोकांना जागृत होण्यासाठी सांगतो. उर्वरित सगळं नियतीच्या योजनेनुसारच घडतं आणि त्या पुढे कुणाचाच वश चालत नाही. माणूस म्हणाला, जर सगळं काही नियतीच सांभाळत असेल तर मग आपल्याकडे आयुष्यात काही करण्यास आणि बोलण्यास उरंच काय? बुद्ध शांतपणे म्हणाले, तू सत्य बोलतो आहेस. नियतीच आयुष्य चालवत असते, म्हणूनच पृथ्वीचा समतोल टिकून आहे. बुद्धांचं उत्तर ऐकून त्या माणसाच्या वेदना आणखीनच वाढल्या. तो म्हणाला, बुद्धा, मला माफ करा, पण मी तुमच्या बोलण्याशी सहमत नाही. माझं असं मत आहे की जर लोक तुमच्यावर श्रद्धा ठेवतात तर तुम्ही प्रत्येकाला त्यांच्या समस्यांचं समाधान द्यायलाच हवं. बुद्ध म्हणाले, ठीक आहे, जर तुला असंच वाटत असेल तर मग एक दिवस तू माझ्यासारखं वस्त्र परिधान करून इथे माझ्या जागेवर बस. माणूस म्हणाला, ठीक आहे. जर कोणी माझ्याकडे येईल तर मी नक्कीच त्याच्या समस्येचं समाधान देईन. बुद्ध सौम्य हसले आणि म्हणाले, थांब, इतकी घाई चांगली नाही. तुला इथे माझ्यासारखं बसायचं आहे, पण एका मूर्तीप्रमाणे बोलता न हलता. जे कोणी तुझ्याकडे येतील त्यांचं फक्त बोलणं ऐकायचं आणि शांत राहायचं. माणूस थोडासा चकित होऊन म्हणाला, जर मला काहीच बोलायचं नाही तर मग तुमच्या जागेवर बसण्याचा उपयोगच काय? बुद्ध शांतपणे म्हणाले, हे लाभानीचं नाही तर नियतीच्या योजनेला समजून घेण्याचं आहे. माणसाने अखेर बुद्धांचं म्हणणं मान्य केलं आणि त्यांच्या वस्त्रात त्यांच्या स्थानावर जाऊन बसला. तेवढ्यात एक व्यापारी त्याच्या जवळ आला. व्यापारी म्हणाला, महात्मा, तुमचं वेशभूषा अगदी बुद्धांसारखं आहे. तुमचं रूपही मला बुद्धांसारखंच वाटतंय. मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलो आहे. तुमच्यासारख्या महात्म्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी आज इतकी अपार संपत्ती मिळवू शकलो आहे. मी इच्छितो की माझं सुख, समृद्धी आणि आनंद असेच कायम राहोत. असं म्हणत तो व्यापारी निघू लागला. तेवढ्यात अचानक त्याच्या खिशातून काही धन खाली पडलं. ते पाहून महात्म्याच्या रूपात बसलेल्या त्या माणसाला व्यापाऱ्याला सांगावंसं वाटलं, पण त्याला आठवलं, बुद्धांनी सांगितलं होतं की मौन राहायचं आहे. थोड्याच वेळात तिथे एक गरीब माणूस आला, जो खूपच हताश आणि त्रस्त दिसत होता. त्याने त्या माणसाला नमस्कार केला आणि म्हणाला, महात्मा, माझ्याकडे खायला काहीच नाही. जर तुम्ही थोडी मदत केली तर मी आणि माझं कुटुंब दोन घास खाऊ शकलो असतो. त्या गरीब माणसाने हात जोडले आणि नम्रतेने जेव्हा आपलं डोकं खाली झुकवलं तेव्हा त्याच्या नजरेस ते पडलेलं धन दिसलं. ते धन पाहून तो अत्यंत आनंदी झाला. त्याने महात्म्याला वंदन केलं आणि ते धन घेऊन आनंदात निघून गेला. थोड्या वेळानंतर तिथे एक नाविक आला. त्यानेही त्या व्यक्तीला महात्मा समजून नमस्कार केला आणि म्हणाला, महात्मा, मी काही दिवसांसाठी माझ्या कुटुंबासोबत एका नौकेच्या प्रवासाला निघालो आहे. मला तुमचं आशीर्वाद होणार आहे, जेणेकरून माझा प्रवास मंगलमय होईल. त्या व्यक्तीने शांतपणे त्याच्याकडे पाहिलं आणि मान हलवून संमती दिली. काही वेळातच तो व्यापारी पुन्हा तिथे परत आला.
जसं त्याचं लक्ष नाविकावर पडलं, त्याने त्याला पकडून म्हणायला सुरुवात केली, तूच माझं धन चोरलं आहेस. इथेच माझं धन पडलं होतं आणि आता इथे तूच उभा आहेस, म्हणून चोर तूच असायला हवा. असं म्हणत तो व्यापारी नाविकाला पकडून ओढू लागला. तेव्हा त्या व्यक्तीचा संयम सुटला आणि तो बोलून गेला, थांबा, नाविकाला सोडा. त्याने तुमचं धन चोरलेलं नाही, मला माहिती आहे. तुमचं धन कोणी चोरलेलं नाही. नाविकाच्या आधी जो गरीब माणूस इथे आला होता त्याच्या नजरेस ते धन पडलं आणि त्याने ते उचललं. कोणीही चोरी केली नाहीये. ते धन फक्त नियतीनं एका गरजवंतापर्यंत पोहोचवलं आहे. व्यापारीने त्या व्यक्तीसमोर हात जोडले आणि म्हणाला, तुमचं खूप आभार, तुम्ही मला सत्य सांगितलं. पण त्यानंतर व्यापारीने त्या गरीब माणसाला शोधून काढलं आणि त्याला चोर समजून पकडून थेट जेलमध्ये टाकलं. आता त्या व्यक्तीचा बुद्धासमोर बसण्याचा वेळ पूर्ण झाला होता. तो बुद्धांच्या जवळ गेला आणि घडलेली संपूर्ण घटना त्यांना सांगितली. बुद्ध म्हणाले, पण मी तुला मौन राहायला सांगितलं होतं, मग तुला बोलण्याची गरजच काय होती? तो माणूस थोडासा व्यथित होऊन म्हणाला, बुद्धा, तुम्ही कशा प्रकारच बोलताय? तुम्ही तर नेहमी सत्य सांगण्याची शिकवण देता आणि आता तुम्हीच मला विचारता आहात की मी सत्य का सांगितलं? बुद्ध सौम्यपणे हसत म्हणाले, या जीवनात जे काही घडतं ते सगळं नियतीच्या योजनेनुसार घडतं. तो व्यापारी खूपच श्रीमंत होता. त्याच्या थोड्याशा धनाच्या नुकसानीमुळे त्याच्या आयुष्यावर फारसा परिणाम झाला नसता. पण त्या गरीब माणसाला त्या पैशांमुळे अन्न मिळालं. आणि जो नाविक समुद्रयात्रेवर जाणार होता, नियतीनं त्याच्या आयुष्यात लिहिलं होतं की त्या प्रवासात त्याचा मृत्यू होणार होता. जर व्यापाऱ्याने त्या नाविकाला पकडून तुरुंगात टाकलं असतं तर नियतीनं त्याचं आयुष्य वाचवलं असतं, किमान त्याचा मृत्यू तरी टळला असता. पण तू नियतीच्या योजनेत हस्तक्षेप करून तिला बदलण्याचा प्रयत्न केला आहेस. बुद्ध पुढे म्हणाले, बदल करता येतो फक्त चेतने. नियतीची योजना ही स्वतः निसर्गाने आखलेली असते. तेव्हा त्या व्यक्तीने बुद्धांच्या समोर हात जोडले आणि म्हणाला, मला क्षमा करा बुद्धा, मी समजू शकलो नव्हतो की नियतीच्या योजनेवर आपला काहीही अधिकार नसतो, कारण तिचा खरा अधिकार फक्त निसर्गाकडेच आहे. पण आज तुम्ही मला एक गोष्ट समजावून दिली.
की माणसाचं खरं कर्तव्य म्हणजे चेतन होणं. असं म्हणत तो व्यक्ती तिथून निघून गेला. या कथेतून आपल्याला एक मोठा संदेश मिळतो. आपण कधीही परिस्थितींना दोष देऊ नये, कारण परिस्थिती ही बाहेरची गोष्ट असते, पण आपल्या मनाची स्थिती ही आपल्या आतली गोष्ट असते. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या मन स्थितीवर असावं, बाह्य घटनांवर नव्हे. म्हणूनच नियतीला दोष देण्यापेक्षा आपलं संपूर्ण लक्ष स्वतःला समजून घेण्यात आणि मन शांत ठेवण्यात असावं. आशा करतो की गौतम बुद्धांची ही प्रेरणादायक कथा, नियतीची योजना तुम्हाला आवडली असेल. ती आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. नमो बुद्धाय.